नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
भाजपचेच नेते देवेंद्र फडणवीस यांचा काटा काढणार, त्यांना राजकारणात ठेवणार नाहीत, मराठा आंदोलक मन मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे यांचा दावा. सोलापूर विमानतळाचे लवकरच टेक ऑफ होणार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. आदिवासी भागातील पैसा कायद्याअंतर्गत भारताचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सकारात्मक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा उभारण्यासाठी हालचालींना वेग, मुख्यमंत्री शिंदेंच्या मूर्तिकारांशी भेटीगाठी सुरू. शिवरायांचा पुतळा कोसळल्याने जगभरात महाराष्ट्राची लाज निघाली, हायकोर्टात याचिका दाखल. हात लावेल तिकडे सत्यानाश झालाच पाहिजे, ये है मोदी की गॅरंटी, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा मोदींवर हल्लाबोल. महायुती आणि महाविकास आघाडीला टक्कर देण्यासाठी महाराष्ट्रात तिसरी आघाडी स्थापन करणार, बच्चू कडू यांचा दावा. जगनमोहन रेड्डी यांना झटका, दोन राज्यसभा खासदारांचा राजीनामा, आणखी सहा राज्य सहा खासदार साथ सोडणार, चर्चेला आले उधाण. आगाऊ रक्कम दर्शन साखळीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीपैकी कुणी आहे का याची चौकशी करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना विठ्ठल रुक्मिणी मंदिर संरक्षण समितीचे साकडे. राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यभर पटलं नाही, मांडीला मांडी लावून बसलोय, पण बाहेर आल्यावर उलटा होतात, वादग्रस्त वक्तव्य असे तानाजी सावंत यांनी केलं होतं. तानाजी सावंत जे बोलले ते ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलं बरं, उमेश पाटील यांचे मोठे वक्तव्य.